Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मैत्रेय संघ शहापूर आयोजित वर्षावास समापन समारंभ संपन्न. मैत्रेय संघ शहापूर यांच्या वतीने अशोक विजयादशमी, धम्मचक्र अनुपवर्तन आणि सीमोल्लंघन वर्षावास समापन समारंभ हा कार्यक्रम शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता सुशीला अपार्टमेंट, तिसरा मजला, बुद्धविहार, फॉरेस्ट क्वार्टर्स, शहापूर न्यायालयाच्या समोर, ग्रामपंचायत कळंबे बोरशेती येथे संपन्न झाला. या प्रसंगी श्रीलंका येथील पूज्य थेरी उपलवन्ना अय्याजी, पूज्य धम्म करुणा अय्याजी, ऐरोली नवी मुंबई येथील पूज्य भिक्षुणी संघमित्रा तसेच पूज्य भिक्षू प्रियरत्न यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी मुंबई येथील उपासक मंगेश मुणगेकर, युगांत कातखडे, कुणाल काकडे, मधुकर भुक्तर, संदीप जयस्वाल, शहापूर येथील सुशीला केदारे, किशोर घायवट, कविता घायवट, प्रियंका वाळिंबे, संतोष उबाळे, हेमंत वाघचौरे, शैला केदारे, कांता उबाळे आदी उपासक उपासिकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध, चक्रवर्ती सम्राट अशोक आणि भारतीय घटने शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून त्रिसरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. यावेळी मुंबईच्या उपासकांनी पठ्ठान पालीचे संगायन केले. तर पूज्य थेरी उपलवन्ना अय्याजी, पूज्य धम्म करुणा अय्याजी, पूज्य भिक्षुणी संघमित्रा तसेच पूज्य भिक्षू प्रियरत्न यांनी धम्मप्रवचन दिले. नंतर मैत्रेय संघ शहापूर यांच्या वतीने उपस्थित भिक्षू संघास चिवरदान करण्यात आले. तर यावेळी उपस्थित भिक्षू संघ आणि उपासक उपासिकांना सुशीला केदारे आणि परिवाराकडून भोजनदान करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मैत्रेय संघाचे सरसंघ चालक बाळासाहेब थोरात, सुशीला केदारे, ॲडव्होकेट राहुल शेट्टे, किशोर घायवट आणि मैत्रेय संघ मुंबई तसेच केदारे परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले.
होतो. इदं पुय्यं सब्बे सत्ता सब्बे पाना सब्बे भूता सब्बे देवा अनुमोदन्तु अनुमोदन्तु अनुमोदन्तु.
सब्बे सत्ता सब्बे पाना सब्बे भूता सब्बे देवा अनुमोदन्तु अनुमोदन्तु अनुमोदन्तु.
या दानाच्या बळाने आम्हा आमच्या सर्व परिवारांना त्यांना सुख शांती संपत्ती निरोगी हो अशी भावना करतो.
या दानाच्या बळाने आम्हा आमच्या सर्व परिवारांना त्यांना सुख शांती संपत्ती निरोगी हो अशी भावना
साधू.
त्रिवार वंदन करून घ्या सगळ्यांनी.
සබ්බීතියෝ විවජ්ජන්තු සබ්බ රෝගෝ විනස්සතු මාතේ භවත්වන්තරායෝ සුඛී දීඝායුකෝ භව. භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ බුද්ධානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ. භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ ධම්මානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ. භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ සංඝානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ. අභිවාදන සීලිස්ස නිච්චං වද්ධා පචායිනෝ චත්තාරෝ ධම්මා වඩ්ඩන්ති ආයුවන්නෝ සුඛං බලන්ති. ආයුරාරෝග්‍ය සම්පත්ති සග්ග සම්පත්ති මේවච අතෝ නිබ්බාන සම්පත්ති මිනාතේ සමිජ්ජතු. May the Buddha bless you. May the Dhamma bless you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.